नमस्कार, मी संदर्भ ग्रंथपाल Prasad Bhadsawale. आज आपल्यासमोर सादर करत असलेल्या बोधकथेचं नाव आहे कृतीतून बोध. महिलांसाठी पहिले स्वतंत्र विद्यापीठ स्थापन करण्याचा मान महर्षी धोंडो केशव कर्वे यांना जातो. महिलांनी शिक्षण, नोकरी करणं यास विरोध असण्याच्या काळात अण्णांनी आपलं कार्य सुरू केलं. त्या काळात मुलींची लहान वयातच वयाने प्रौढ पुरुषांशी लग्न लावण्याची पद्धत होती. त्यामुळे अनेक जणी बालवयातच विधवा होत. त्यांच्या पुनरुत्थानासाठी अण्णांनी अपार कष्ट केले. अनाथ बालिकाश्रम ते हिंगण्यातील स्त्री शिक्षण संस्था हा त्यांचा प्रवास सोपा नव्हता. संस्थेसाठी अहोरात्र झटत त्यांनी अनेक महिलांचे भाग्य घडवले. त्यांचे दुःख दूर करण्याचे व्रत शेवटपर्यंत पाळले. एवढं करून सुद्धा त्यांना कीर्तीचा लोभ व पैशाचा हव्यास अजिबात नव्हता. पै पै जमवताना प्रसंगी समाजाची अवहेलनाही सोसत त्यांनी आपले कार्य जोमाने सुरू ठेवले. त्यामुळेच छोट्या गोष्टींमध्येही त्यांचा काटकसरीचा आग्रह असे. कोणतीही गोष्ट वाया गेलेली त्यांना अजिबात खपत नसे. आश्रमातील मुलींनी जेवताना पानात टाकू नये असा दंडक होता. ते म्हणत, पोटभर खा पण टाकू नका. ते स्वतःही पानात जास्त घेत नसत. आश्रमातील मुली स्वयंपाक व वाढण्याचे काम आळीपाळीने करत. एकदा एकीने अण्णांना पानात चटणी वाढली. ती जास्त वाढली आहे हे अण्णांच्या लक्षात येताच त्यांनी तिला एक कागद आणण्यास सांगितले. तिला समजेना, पण काही न बोलता तिनं तो आणून दिला. जास्त झालेली चटणी पुढीत बांधून अण्णांनी ती पानापुढे ठेवली. या कृतीचं आश्चर्य वाटल्याने त्या मुलीने विचारलं, अण्णा चटणी का ठेवली पुडीत? त्यावर अण्णा म्हणले, अगं वाया कशाला घालवू, संध्याकाळी जेवताना घेईन. हजार शब्दांनी जे काम झालं नसतं ते अण्णांच्या एका छोट्या कृतीनं झालं. असा छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करणाऱ्या व्यक्तींमुळेच संस्था मोठ्या होतात. धन्यवाद.